Karjat तालुक्यातील कळंब साळोख गावा शेजारी असलेल्या नारळाची वाडी येथे बंदुकीचा धाक दाखवत तरुणाला गोळ्या झाडण्याची धमकी देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून धमकी देणारा शोएब शाबीर बुबेरे हा साळोख गावातील राहणार आहे. त्याने कॉन्ट्रॅक्टर संजू जगदीश मोहिते या तरुणास धमकावले आहे. सदर प्रकार हा टॉवरच्या बांधकामात पैसे मागून खंडणी गोळा करण्याचा असल्याचे समोर आले आहे. शोएब बुबेरे याने एका हातात लोखंडी रॉड तर दुसऱ्या हातात बंदूक धरून थेट कॉन्ट्रॅक्टर तरुणाच्या छातीवर बंदूक रोखल्याने त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. मात्र या घटनेने Karjat तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. Karjat तालुक्यातील कळंब गावाशेजारी असणाऱ्या साळोख ग्रामपंचायत हद्दीतील नारळाची वाडी येथे खाजगी कंपनीच्या माध्यमातून बीएसएनएल मोबाईल टॉवरचे काम सुरू आहे. या बांधकामाच्या ठिकाणी सबकॉन्ट्रॅक्टर ठेकेदार म्हणून संजू जगदीश मोहिते हा तरुण काम पाहत आहे. याआधी टॉवरचे काम करणारे साळोख येथील रहिवाशी शोएब शाबीर बुबेरे याने येथील संजू मोहिते यांच्याकडे टॉवरच्या कामात तीस हजार रुपयांची खंडणी स्वरूपात पैशाची मागणी केल्याचे तक्रारीतून समोर आले आहे. पैसे मिळत नसल्याने शोएब बुबेरे यांनी एकोणीस डिसेंबरच्या सायंकाळी कामाच्या ठिकाणी संजू मोहिते यांची भेट घेत धमकावत असताना थेट रिव्हॉल्व्हर संजू मोहिते यांच्या छातीवर रोखली. यावेळी बुबेरे याच्यासोबत अन्य दोन साथीदार होते. हा प्रकार सबकॉन्ट्रॅक्टर मोहिते यांचे उपस्थित सहकारी मोबाईलवर शूट करीत असल्याने त्यांना देखील शोएब यांनी धमकावत मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. सदर घटनेबाबत संजू मोहिते यांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात I P C कलम तीनशे आठ तसेच एकशे सत्तावीस, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, हत्यार कायदा कलम एकशे एकोणसाठ, तीन, पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेली रिव्हॉल्व्हर बंदूक ही खरी की खोटी याबाबत पोलीस तपास घेत असल्याचे सांगण्यात येत असून यातील एकास ताब्यात घेण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. सदर घटनेचा अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप फड हे करीत आहेत. याआधीही शोएब बुबेरे याने धमकवल्याचे प्रकार समोर आले असून नेरळ पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल असल्याचे बोलले जात आहे.
मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर. चल तो गेट खोल. मोबाईल मोबाईल तिकडे रेकॉर्डिंग करतोस का?
Janoday करिता गणेश पवार, Karjat.